जुन्नर तालुक्यातील जुन्नर नगरपालिका हद्दीतील दिव्यांग लोकांना पाच टक्के निधी मिळावा म्हणून नामदार बच्चूभाऊ कडू अध्यक्ष दिव्यांग मंत्रालय महाराष्ट्र राज्य, गौरवभाऊ जाधव राज्य समन्वयक महाराष्ट्र यांच्या मार्गदर्शनात प्रहार रुग्णसेवक श्री राधेश्याम दिव्यांग सशक्तीकरण केंद्र महाराष्ट्र राज्य ग्रुप जुन्नर तालुका यांच्या वतीनं जुन्नर नगरपालिकाकडे सतत पाठपुरावा करून जुन्नर शहरातील एकूण दोनशे सदतीस दिव्यांग लोकांचे अर्ज जमा केले होते. त्यामध्ये दिव्यांग कक्ष अधिकारी जुन्नर नगरपालिकेचे चित्रा आवटी मॅडम यांनी अर्जाची छाननी करून दोनशे सहा दिव्यांग लोकांच्या ऑनलाईन प्रमाणपत्र तपासणी करून लाभार्थी निवडलेत. बाकीच्या दिव्यांग लोकांच्या ऑनलाईन प्रमाणपत्र व मुदत संपल्यामुळे एक महिन्यात मुदत देऊन ऑनलाईन प्रमाणपत्र जमा करण्यास सांगितले होते. काही दिव्यांग लोकांनी ऑनलाईन प्रमाणपत्र जमा केली. या सर्व दिव्यांग लोकांना जुन्नर नगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी संदीप भोळे साहेब मुख्याधिकारी यांच्याशी संस्थेचे पदाधिकारी यांच्यासोबत मीटिंग घेऊन दोनशे सहा दिव्यांग लोकांच्या बँक खात्यात पाच टक्के निधी एकूण रक्कम बारा लाख छत्तीस हजार रुपये जमा करण्यात आले. यावेळी संदीप भोळे मुख्याधिकारी यांनी जुन्नर शहरातील दिव्यांग लोकांची लवकरात लवकर मीटिंग घेऊन त्यांना शिक्षण, रोजगार, आरोग्य, घरपट्टीत सवलत अशा विविध अडचणी सोडवण्याकरता मीटिंगचं आयोजन येत्या आठ दिवसात करणार असून नगरपालिकेकडून दिव्यांग लोकांच्या अडचणी सोडवण्यात येतील असं आश्वासन दिले. यावेळी संस्थेचे संस्थापक दीपक चव्हाण यांनी जुन्नर नगरपालिका दरवर्षी महाराष्ट्रात सर्वात अगोदर कोणतेही संघर्ष न करता दिव्यांग लोकांना न्याय देत आहे. नगरपालिकेचे पाच टक्के निधी दिव्यांगांच्या बँक खात्यात जमा झाल्यानं दिव्यांग बांधवांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. याबद्दल मुख्याधिकारी संदीप भोळे, दिव्यांग कक्ष अधिकारी चित्रा आवटी तसेच संभाजी भांगरे दिव्यांग कक्ष अधिकारी जुन्नर तालुका यांचा पाच टक्के निधी जमा केल्याबद्दल आभार व धन्यवाद केलेत. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अरुण शेरकर, राहुल मुसळे, उपाध्यक्ष सुनील जंगम, प्रताप मालेगावकर, स्वप्नील लांडे, दत्तात्रय उनकुले, विलास जंगम, गोरक्ष नरवीर, अमर चावरे दिव्यांग बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्याचबरोबर अरुण शेरकर यांनी जुन्नर नगरपालिकेचे मुख्याधिकारी, दिव्यांग कक्ष अधिकारी व प्रशासनाचे आभार मानलेत.
जुन्नर नगर परिषदेमार्फत दिव्यांग बांधवाकरता त्यांच्याकरिता आरक्षित असलेल्या पाच टक्के निधीमधून आपण जवळपास दोनशेपेक्षा अधिक दिव्यांग बांधवांना अंदाजे बारा लाखपेक्षा अधिक रक्कम.
बातमी संकलन अनिस सय्यद, कार्यकारी संपादक, आज चोवीस तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.